नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे आपण जे आहे बाजारभाव सध्या बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या जर बघितलं तर जे आहे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी म स्थिरावलेले पाहायला मिळत आहे. म्हणावं तसे बाजारभाव त्या ठिकाणी नाही. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे आहे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विभागात जर बघितलं तर बऱ्याच भागामध्ये जे आहे सोयाबीनचे बाजारभाव जे आपल्याला एक मागच्या बऱ्याच दिवसापासून स्थिरावलेले पाहायला मिळत आहे. सध्या लातूर, उदगीर, जालना, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, नगर, छत्रपती संभाजीनगर, यानंतर धाराशिव, बीड, पुणे, लासलगाव, नाशिकसह बहुत बहुतांश बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनला कमीत कमी तीन हजार सातशे ते तीन हजार नऊशे, सरासरी चार हजार ते चार हजार शंभर, तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे ते चार हजार तीनशेच्याच दरम्यान जे मार्केट या ठिकाणी आपल्याला जे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जे एका एक मोठी खेदाची बातमी म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार याकडे लक्ष देताना दिसत नाही आहे. संपूर्ण जिम्मेदारी जी आहे ही केंद्र सरकारची आहे. केंद्र सरकारने याकडे लवकरात लवकर लक्ष दिले पाहिजे आणि सोयाबीनचे बाजारभाव कसे वाढतील यासाठी जे केंद्र आणि राज्य सरकारने प्रयत्न केले पाहिजे किंवा एक बोनस रक्कम जी आहे शेतकऱ्यांना याद्वारे मिळाली तर अतिउत्तम होईल.